एकशे तीन वर्षांचा वारसा असलेला आणि गिरणगावचा साक्षीदार असलेला दमाणीनगरला जोडणारा ब्रिटिशकालीन रेल्वे ब्रिज रविवारी तब्बल अकरा तासांच्या परिश्रमानं जमीनदोस्त करण्यात आला.
सन एकोणीसशे बावीस साली ब्रिटिश साम्राज्यात बांधण्यात आलेला दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज रविवारी अथक परिश्रमानं पाडण्यात आला. ब्रिटिशकालीन पूल हा एका विशिष्ट प्रकारातील रचनेचा होता. लोखंडी गर्डरच्या वर शहाबादी फरशीच्या कमानी आणि त्यावर चुनावाळूचं बांधकाम होतं. त्यामुळं प्रारंभी जे सी बीच्या ब्रेकरनं पुलावरील बांधकाम पाडण्यात आलं. त्यानंतर एक एक गर्डर महाकाय क्रेनच्या साहाय्यानं उचलण्यात आले. हा पूल विशेष रचनात्मक प्रकारचा असून त्यात कॉन्क्रीट डेक प्लेट गर्डरच्या खालच्या फ्लँजवर आधारलेल्या कमानींवर ठेवलेला आहे. या प्रकारच्या बांधकामाला जॅक आर्च किंवा मद्रास टेरेस संरचना असं म्हणतात. हा पूल आता नवीन चारपदरी पुलानं बदलण्याचा प्रस्ताव आहे. शनिवारपर्यंत पुलावरील बिटुमिनस वेअरिंग कोट आणि फुटपाथ काढले. रविवारी सकाळी वीज आणि दूरसंचार केबलसारख्या युटिलिटीज काढल्या. स्टील पॅरापेट भिंती कापून काढण्यात आले. गर्डर उचलताना दुर्घटना घडू नये यासाठी सर्व काळजी घेऊन ते उचलण्यात आले. एक गर्डर काढण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता, कारण अगोदर लोखंडी गर्डरवरील भार कमी करून गॅस कटरनं कट करण्यात येत होतं. त्यानंतर गर्डर क्रेननं उचलण्यात आले. पाडकामासाठी एकशे पन्नास कर्मचारी तर राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी कर्मचारी, रेल्वे प्रशासनाचे दोनशे कर्मचारी कार्यरत होते. प्रत्येक कामगाराला त्याची जबाबदारी देण्यात आली होती. पुलाचा आजोरा रेल्वे रुळावर पडू नये म्हणून ट्रॅकवर प्लायवूड टाकण्यात आला होता. एका बाजूनं पूल पाडण्याचं काम सुरू असताना दुसऱ्या बाजूला रेल्वे रुळावरची स्वच्छता करण्यात येत होती. यासाठी एक छोट्या आकाराचा जे सी बी वापरण्यात येत होता. हा जे सी बी रेल्वे ट्रॅक सहजपणे ओलांडत होता. एकूण तीन दोनशे टनाचे क्रेन होते. त्यातील दोन वापरण्यात आले तर एक स्टँडबाय ठेवण्यात आला होता. रेल्वे पुलावर एकूण दहा गर्डर असून ते पाच टप्प्यांमध्ये काढण्यात आले. प्रत्येक वेळी दोन गर्डर स्लिंग्सनं उचलून काढण्यात आले. ट्रॅकवर पडलेला मलबा जे सी बी आणि कामगारांच्या मदतीनं साफ करण्यात येत होता. अकरा तासांच्या ब्लॉकमध्येच पूल पाडकाम पूर्ण व्हावं याची विशेष काळजी घेण्यात आली. त्यानुसार अकरा तासात हा पूल जमीनदोस्त करण्यात आला.
आज आपण इथं पाहत पाहत आहोत की सोलापूरच्या ऐतिहासिक अशा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि मरीआई चौक इथं जोडणाऱ्या रेल्वे ब्रिजचं आज पाडकामाचं काम सुरू आहे. हा ब्रिज एकोणीसशे बावीस मध्ये ब्रिटिश कालखंडात बांधला गेलेला होता आणि याला आज आता एकशे तीन वर्ष पूर्ण झाल्यामुळे जीर्ण अवस्थेत असल्यामुळे याला पाडकामाचं काम रेल्वे विभाग एन एच आयच्या संयुक्त विद्यमाने इथं चालू आहे. आज आपण सकाळपासून अकरा तासाचा एक मेगा ब्लॉक इथं घेण्यात आलेला आहे. या मेगा मेगा ब्लॉकमध्ये आपण बघतोय की यशस्वीरित्या आपण सर्व गर्डर इथं खाली उतरवलेले आहेत आणि पुढच्या दोन ते अडीच तासात पुन्हा सर्व वाहतूक पूर्ववत सुरू होईल. सोलापूरकरांसाठी महत्वाचे असणाऱ्या हुतात्मा एक्सप्रेस, सिद्धेश्वर एक्सप्रेस आणि वंदे भारत या महत्वाच्या गाड्यांवर कोणताही परिणाम यामध्ये झालेला नाही. धन्यवाद.
एकशे तीन वर्षांचा ऐतिहासिक पूल आता इतिहासात जमा झाला. याच्या आता फक्त आठवणी राहिल्या. या रेल्वे ब्रिज पाडकामासाठी दोनशे मेट्रिक टनपेक्षा जास्त क्षमतेचे तीन क्रेन्स होते. यापैकी दोन कार्यरत आणि एक स्टँडबाय होता. चार ॲक्सॅव्हेटर्स ब्रेकर्ससह दोनशे वीस क्षमतेचे, लॉंगबूमसह दोन ट्रॅक्टर ब्रेकर, चार J C B excavators, gas cutting kit वीस नग, चार ॲक्सॅव्हेटर्स, चार टिप्पर, चार ट्रॉलीसह ट्रॅक्टर, दोन हायड्रा, दोन जनरेटर हे साहित्य वापरण्यात आलं. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी अनिल विपत यांनी कामाचा कालावधी वर्षभराचा असला तरी सहा महिन्यात काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत असं सांगितलं.
हे जो हे गर्डर सगळं उचलण्यात आलेलं असून हे गर्डर साईडला ठेवण्यात आलेलं आहे. सगळ्यांना असं समज आहे की पाडण्यात आहे, नुसतं पाडण्यात, तसं नाही आहे. नॅशनल हायवेचे जे आमचे प्रमुख अधिकारी या ठिकाणी आहेत स्वप्नील कासार साहेब आणि त्यांची सगळी टीम, तसंच I C C Indore Madhya Pradesh त्यांची टीम, कोयला इंदोर मध्य प्रदेश यांची टीम, डी आर एम रेल्वेचे साहेब, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या नियंत्रणाखाली हा नवीन पूल बांधण्यात येणार आहे. इमिजिएटली त्याचं काम हे झालं की ते सुरू करण्यात येणार असून त्याची लांबी जवळजवळ एकशे दोन मीटर तर रुंदी एकोणीस पॉईंट छत्तीस विड्थ मीटर एवढी असणार आहे. आणि याच्यामध्ये बऱ्याच लोकांना म्हणजे माहिती नाही की डिझाईन त्याचं असं आहे की दोन्ही साईडला जवळजवळ पंधरा ते सतरा फुटाचे रस्ते आहेत दोन्ही साईडला, सर्व्हिस रोड त्याला म्हणतात. आणि त्या बाजूने याचं रिंग रूट देखील रिंग रूट देखील आहे त्याच्या वळणावर. पुढे मरीआई चौकामध्ये मोठं त्याचं सर्कल टाईप करून दोन्ही बाजूला दोन्ही दिशेला वाहतूकसाठी आणि ज्या पद्धतीने हे बांधकाम आपण पाहत असाल त्याच्याहून आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्याहून सरस बांधकाम ह्या गोयला कंपनी आणि आमची I C C company आणि नॅशनल हायवेच्या नियंत्रणाखाली हे बांधण्यात येईल.
अनेक लोक
दोन्ही सर्व्हिस रोड मी तुम्हाला सांगितलं आहे आणि एक ब्रिज पण आहे छोटा, म्हणजे ज्याला आपण कमान म्हणतो. ज यापूर्वी पण इथं पहिले असेल की रेल्वेने कमान बांधली आणि इथं कसं बांधणार आहेत आम्ही कमान किंवा अंडर पास ज्याला म्हणतो आपण, रेल्वे स्वतंत्र जाईल आणि आपले ट्रॅफिक आणि लोक ते सुद्धा ट्रॅफिक दुसऱ्याच्यामधून जाणार आहेत.
पास
अशा पद्धतीचं हे बांधकाम होणार आहे. कालावधी आम्हाला दिलेला आहे एक वर्ष, परंतु हे बांधकाम आम्ही म्हणजे आमचे जे प्रमुख आहेत तिथं त्यांनी सांगितलं की हे सहा महिन्यामध्ये तुम्ही करा.
एक वर्ष.
त्या पद्धतीने आमचे जफर साहेब आहेत, आरिफ साहेब आहेत, आमचे स्वप्नील कासार साहेब आहेत आणि रेल्वेचे डी आर एम गुप्ता साहेब आहेत, यांनी आता हे चॅलेंजिंग वर्क घेतलेलं आहे. तर बी ओ टी तत्वावर काम असल्यामुळे हे वेळेच्या आधीच पूर्ण होईल अशी मी ग्वाही आपल्याला देतो.